बाबासाहेबांनी गौतम बुद्धांना गुरु मानलं आणि त्यांनी शांततेचा मार्ग दिला, म्हणून आम्हाला असं वाटतं की आम्हालाही शांततेचा मार्ग मिळावा आणि गावाला शांत असं वाटावं. आणि आम्हाला वाटतं की इथं मूर्ती स्थापना बुद्धाची करावी असं वाटतं आम्हाला.
गौतम बुद्धाची मूर्ती हटवण्यासाठी प्रशासनाचा जोर, तर महिला आक्रमक. संपूर्ण जगाला शांततेचा मार्ग दाखवणाऱ्या गौतम बुद्धांची मूर्ती हटवण्याचा प्रयत्न प्रशासन करीत असल्याचा आरोप बौद्ध अनुयायांनी केला आहे. कंधार तालुक्यातील गुंटूर या गावची एकूण लोकसंख्या 2344 इतकी आहे. या गावांमध्ये दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी महसूल विभागाच्या शासकीय पडीक जमिनीत बौद्ध अनुयायांनी गौतम बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली. सदरील घटनेची माहिती ही महसूल खात्यास मिळताच त्या ठिकाणी महसूल खात्यातील अधिकाऱ्यांनी भेट देऊन सदरील मूर्ती हटवण्याचे बौद्ध अनुयायांना सांगितले आहे.
मूर्ती ही हटवण्याचा प्रयत्न केला गेला तर आपली भूमिका काय असेल?
काय नाही सर, आम्ही तिथं कोणी जरी हात जरी लावलं,
मरून जाते आम्ही, मरून जाते तिथं आम्ही काढून देणार
हात जरी लावलं तर आम्ही तिथं आत्महत्या करते.
आम्हाला मूर्ती सोबतच राहायचंय.
आम्हाला
ती मूर्ती हटवण्यात यावी असं म्हणून कोणीतरी तुमच्यावर दबाव आणते का?
दबाव गाववाले आणणार तर साहेब, पक्षी सरकार लोक आणते आमच्यावर दबाव की हे काढून घेतलं तर तुम्हाला सोपं होते म्हणते, कायदेशीर तुम्ही करा म्हणाले तर आम्ही काढणार म्हणाले. आणि पक्षी आम्हाला ते जागा पाहिजे ना, आम्हाला ते मूर्ती पाहिजे. तिथं जर मूर्ती बसवला नसला तर आमचं सगळं मारोडा उठवायचा आणि कुठं बसवायचा आहे तिथं बसवा, आम्हाला त्या मूर्तीसोबतच राहायचं आहे साहेब.
यापूर्वी त्या ठिकाणी काय होतं?
आम्ही येण्याच्या आधी झेंडा होता म्हणते बाया. हो.
त्या अगोदर त्या ठिकाणी कशा प्रकारचा झेंडा होता काय?
झेंडा होता सर तिथं, पंचरंगी झेंडा होता, माझ्या लग्नाच्या आधीपासून होता. ते काढून टाकले, बसवतो म्हणले.
त्यानं बसवतो म्हणले आणि बसवले नाहीत भाऊ.
गौतम बुद्धाची मूर्ती स्थापना केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला झाडलोट करता येते?
करू देईन झालेत सर.
कोण देत नाही झाडलोट?
पोलीस लोक देल नाही तर करू देल नाहीत.
काय म्हणतात ते?
आम्ही रखवाले हाव, तुम्ही येऊ नका आताच.
मात्र बौद्ध अनुयायांनी महिला ह्या आक्रमक भूमिका घेत जोपर्यंत आमच्या शरीरात प्राण आहे तोपर्यंत आम्ही गौतम बुद्धांची मूर्ती ही या ठिकाणाहून हटवू देणार नाही अशी भूमिका घेतली असून या गौतम बुद्धाच्या प्रतिष्ठापनेस गावातील इतर कुठल्याही धर्मियांचा विरोध नसल्याचे महिलांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले आहे.
सध्या गौतम बुद्धांची मूर्ती ही पोलीस यंत्रणेच्या देखरेखीखाली असून या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त लावण्यात आला आहे. सतीश वाघमारे, नांदेड.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.